राहुल गांधींची भेट झाली तुमची, कसं वाटतंय?
एकदम झकास.
काम कसं करतात, काय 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 बनवतात ते सगळं विचारत होते.
बोलने का अच्छा लगा हमको, हर चीज़ जो बोलता है अच्छा बोला है।
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आहे धारावीमध्ये आणि या ठिकाणी नुकतेच rahul gandhi येऊन गेले. या ठिकाणी त्यांनी इथला जो लेदर व्यवसाय आहे त्याची माहिती घेतली आणि इथले जे कामगार आहेत त्यांच्याशी गप्पा मारल्या. अशा वेळी rahul gandhi इथल्या कामगारांशी नक्की काय बोललेत आणि इथे येऊन त्यांनी नक्की काय माहिती घेतली आहे हे आपण जाणून घेतोय इथल्याच व्यावसायिकांशी बोलून, इथल्याच कामगारांशी बोलून आणि त्यांचा एकंदरीत अनुभव कसा होता ते जाणून घेतोय. या चर्चेला सुरुवात करतोय.
सर, चर्चा म्हणजे अशी झाली की आता rahul gandhi येणार होते म्हणून हे पण आम्हाला एक्झॅक्ट माहिती नव्हतं की आमच्याकडे येणार म्हणून. एक ते अर्धा दिवस आम्हाला अगोदर माहीत पडलं, दुपारी माहीत पडलं की rahul gandhi उद्या उद्या व्हिजिट करायला येतात म्हणून. तर ती मग आल्यानंतर आम्ही भेटलो त्यांना, त्यांनी आम्हाला हाय हॅलो केलं. म्हणजे आम्हाला विचारलं, प्रश्न विचारले, बाबा तुम्हाला चमड्याच्या वस्तू बनवताना तुम्हाला असे काय प्रॉब्लेम येतात का, फायनान्शियली प्रॉब्लेम, बाकी म्हणजे तुम्ही सेलिंग कुठं करता, मार्केटिंग कसं करता काय. मग त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला मेन म्हणजे फायनान्शियली प्रॉब्लेम प्रत्येकाला असतोच, पण आता कसं बँकमध्ये जर आम्ही लोनसाठी अप्लाय केला तरी तिथं लवकर कामं होत नाहीत आपले, कारण आपल्याला 2 लाख जरी पाहिजे तर आपले 10 पेपर जास्त मागणार पहिले, तरी पण ती 2-2 3-3 महिने आपलं काम होत नाही. मग ती त्यांनी पण मला थोडं सांगितलं की बाबा मोठ्या लोकांची कामं लगेच होतात, तिथे त्यांनी 1 करोड मागितले, 2 करोड त्यांना लगेच भेटणार, पण छोट्या इंडस्ट्रीवाल्याला नाही भेटणार. आणि मोठ्या लोकांचे पैसे माफ पण केले जातात, पण छोट्या लोकांचे नाही केले जातात. हे त्यांनी बोलताना मला ती सांगितलं.
आपल्या कामाविषयी त्यांनी काय जाणून घेतलं?
कामाविषयी म्हणजे कसं चालतं काम तुमचं आणि वस्तू काय काय बनतात, लेदर बॅग, परत वॉलेट झाले, बेल्ट झाले, चमड्याच्या म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या वस्तू बनतात. त्यांना दाखवलं पण आम्ही सगळ्या गोष्टी, त्यांना त्या गोष्टी आवडल्या. म्हणजे आम्ही त्यांना आमच्यातर्फे थोड्या काही गोष्टी त्यांना गिफ्ट पण केल्या.
तरी काही ते उत्सुक कोणत्या गोष्टीसाठी वाटले, सगळ्यात जास्त उत्सुक कशात वाटले ते?
ते म्हणजे म्हणजे आता त्यांना जी जी वर्कर्स भेटले ना त्यांना, मग त्यातमध्ये ते प्रत्येकाची चर्चा केली त्यांनी, मग त्यांना ते खूप म्हणजे ते जवळ जाऊन त्यांच्यासाठी बोलले, त्यांना भेटले, त्यांच्या हातात मिळवले. म्हणजे एवढा मोठा माणूस आपल्या सामान्य माणसामध्ये येऊन बसतो, उठतो, ही मोठी गोष्ट आहे ना.
dharavi पुनर्विकास याविषयी काही बोलणं झालं का?
नाही, त्याविषयी काही चर्चा झाली नाही, पण त्यांनी फक्त आपली जागा जी पाहिली त्यानंतर बोलले तुम्ही आता एवढीशा जागेमध्ये बिझनेस करताय तर पुढे तुम्ही कसं करणार? म्हणजे त्यांनी विचारलं की पुढे जर डेव्हलपिंग झालं तर मग कसं करणार? मग त्यांना मी पण एक मुद्दा मांडला की सर म्हणलं तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण आता आमचा बी असा प्रश्न आहे की आता आम्ही धारावीमध्ये धंदा बिझनेस करतो आहे, पण आम्हाला माहीत नाही की आम्हाला रूम तर भेटणार ही माहिती आहे आम्हाला, पण रूम व्यतिरिक्त 1+1चं पण चाललं आहे, पण ते भेटेल म्हणून गॅरंटी नाही. पण आम्हाला बिझनेससाठी, चमड्याच्या उद्योगासाठी परत धारावीमध्ये टोटली सगळ्या ब्रँडचे काम होतात, सगळे बिझनेस आहेत. मग त्यांच्यासाठी काय छोटे छोटे बिझनेस प्रत्येक घरामध्ये खाली राहतात, वरती बिझनेस करतात, मग त्यांच्यासाठी सेपरेट अशी काही हे केलेली आहे का इंडस्ट्रीज बाबा की बाबा ह्या लोकांना इथे येऊन बिझनेस करू शकतात, असं काही असं सरकारने काय केलेलं अजूनपर्यंत काय केलेलं नाही आणि असं ऐकायला पण नाही भेटलेलं. तो एक प्रश्न आम्ही त्यांना मांडला फक्त एवढा.
आता कसं वाटतंय?
नाही, आता म्हणजे बोला तसं म्हणजे एक सर्वांचे फोन येतात, ते शुभेच्छा देतात, कोण फोन करून बोलतात, अरे वा तुम्हाला rahul gandhi भेटले. बरेच बरेच डेली फोन चालूच आहेत सध्या असं आहे. आणि त्यांच्यामुळे कसं, त्यांच्यामुळे आपली लेदर लाईनचं पण थोडं ऑनलाईनमध्ये इफेक्ट, म्हणजे मीडियामध्ये वगैरे प्रसिद्धी पण आपली झाली त्यातमध्ये.
धारावीमध्ये लेदरचा उद्योग खूप मोठा आहे, तर अशा वेळी तुम्ही काय सांगाल ह्या व्यवसायाविषयी?
हो. आता ह्या व्यवसायामध्ये कसं माहिती आहे का, माझ्या वडिलांपासून हा व्यवसाय, वडिलांच्या अगोदरपासून पण चालू आहे व्यवसाय हा. म्हणजे आता वडिलांना 40 ते 50 वर्ष ह्या व्यवसायामध्ये झालेत आणि आता मला 20 वर्ष झाले यातमध्ये. म्हणजे ह्या व्यवसाय म्हणजे खूप चांगला पण आहे, पण आता सध्या आम्हाला जो जो प्लॅटफॉर्म पाहिजे तो नाही आहे सध्या, कारण की जसे GST जशी लागू झाली ना तर थोडा इम्पॅक्ट त्यावरती पडला आणि लॉकडाऊननंतर पण आणखी जास्त इम्पॅक्ट पडला. जो बिझनेस ग्रोथ व्हायला पाहिजे तो ग्रोथ नाही झाला, तो डाऊन होत चालला.
राहुल गांधींना सोबत काही गिफ्ट वगैरे दिलं का तुम्ही?
आम्ही म्हणजे चमड्याच्या बॅग्स वगैरे त्यांना आम्ही आमच्यातर्फे गिफ्ट दिल्या त्यांना, की 2 बॅग्स त्यांना दिल्या, लेडीज बॅग, एक त्यांच्यासाठी पासपोर्ट होल्डर दिले, ग्लास केस दिले त्यांना, आणि त्यांना त्या खूप आवडल्या.
खुश होते?
खुश खुश, एकदम खुश.
जेव्हा तुम्हाला समजलं की rahul gandhi येत आहेत तर तुमची रिएक्शन कशी होती?
आता रिएक्शन म्हणजे अशी होती की आम्हाला म्हणजे म्हणजे लवकर म्हणजे येत आहेत म्हणून पण एकीन वाटलं नाही की खरंच येणार आहेत, पण ज्यावेळेस प्रत्यक्ष आले त्यावेळेस स्वतःहून ते भेटले, स्वतःहून त्यांनी हातात हात दिला, गळ्यामध्ये मिठी मारली. मग ती म्हणजे एकदम आमची म्हणजे बोललो ना, म्हणजे बोलतो ना कधी की आपण फर्स्ट टाईम कुणी मोठ्या व्यक्तीला भेटतो तसं म्हणजे सांगता येत नाही, अशा प्रकारे आपली रिॲक्शन होती त्यातमध्ये.
राहुल गांधींची भेट झाली तुमची, कसं वाटतंय?
एकदम झकास.
अच्छा,
नाही मग तेच एकदम झकास.
काय बोलले?
काय बोलले, कसं काय चालले?
कसं झालं बोलले?
अरे सार मग.
मग तुम्ही काय बोलले?
अहो, कामाबद्दल, ह्याच्याबद्दल, ते लेदरच्या ह्याच्याबद्दल.
हा.
बाकी काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
हां.
मग ते काय तुम्हाला कोणता त्यांचा गुण आवडला खूप जास्त?
दिलखुशपणाने बोलले.
ही तुमची दुसरी पिढी, हा व्यवसाय तुम्ही सुरू केला आणि काल अचानक rahul gandhi आले, तर कसं वाटलं होतं?
मी सुरू. हां, फार आनंद झाला एकदम. म्हणजे <clears throat> आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की बाबा हे होईल म्हणून.
आणि त्यांच्या गप्पा, त्यांच्या जे काही त्यांनी तुम्हाला सांगितलं तर ते कसं वाटलं, काय बोलले नक्की?
हां, ते बोलले, धंद्याविषयीच बोलले. तुम्हाला काय अडचणी असतील, तुमच्या काय ही सगळ्या अडचणीबद्दल विचार त्यांनी, काय करावं लागेल, मी काय करू शकतो परत ते त्याच्यासाठी, त्यांनी तो पण विषय टाकला.
तुम्ही विचारा त्यांना
तुम्ही काय मागणी केली राहुल गांधींकडे?
आमची मागणी अशी सांगितली त्यांना की आम्हाला चर्मकारासाठी एखादं इन्स्टिट्यूट इथं बनवून द्यावं,
जे बाहेर गावी
की जे इथं मार्केटिंग होईल, म्हणजे आम्हाला कामधंदे मिळतील जास्त करून, नवीन मुलाला काही ट्रेनिंग म्हणून काही काम करता येईल, त्याचं शिक्षण होईल, ITI सारखं एखादं इन्स्टिट्यूट बनावं आणि मार्केटिंगबद्दल काय थोडंफार आम्हाला सहकार्य व्हावं.
आणि नवीन नवीन मुलं त्यासाठी मागणी केली.
काही राहुल गांधींनी भेट घेतली काल तुमची, कसं वाटलं?
हा, घेतली. खूप समाधान वाटलं त्यांना भेटून आम्हाला. काम कसं करतात, काय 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 बनवतात ते सगळं विचारत होते. त्यामुळं सगळ्यांचा ग्रुपचा बरोबर फोटो काढला आणि सगळे समाधानीच होते, एकदम खुश झाले ते बघूनच. ते पण एकदम खुश होते, समाधानी.
मग काय वाटतं राहुल गांधींविषयी, काय वाटतंय तुम्हाला आता?
काय वाटतं, एकदम म्हणजे एकदम एन्जॉय माणूस आहे, एकदम मस्त फ्रेंडसारखं एकदम त्यांनी फोटो वगैरे काढले सगळ्यांशी. एकदम मस्त वाटलं आम्हाला, एकदम खुश झाले सगळेजण.
काय वाटतं, rahul gandhi भेटले तुम्हाला, कसं वाटलं?
मुझे अच्छा लगा है।
अच्छा लगा? कभी लगा था rahul gandhi से मिलोगे?
ऐसा तो उम्मीद नहीं रखा था मैं कभी, सोच भी नहीं सकता था कि मुलाकात कभी होएगा। अचानक मुलाकात हो गया है।
क्या बोले आपसे वो?
मुझे तो उतना बातचीत नहीं हुआ है कुछ, बैठ कर के थे, देख रहे थे, बात अच्छा कर रहे थे।
क्या बात किया?
बात अच्छा कर रहे थे, जैसे बैठ के खाली हम देख रहे थे।
आपको कौन सी चीज भाई उनकी?
उसकी बोलने का अच्छा लगा हमको, हर चीज़ जो बोलता है अच्छा बोला है।
क्या बोले?
जो भी बोले हैं उतना तो याद नहीं हमको है, मगर बोला तो अच्छा बोला है, अच्छा बोला.
अच्छा बोला. तर या सर्वांचा अनुभव कसा होता ते आपण जाणून घेतलंय. तुम्हाला कसा ह्यांचा अनुभव वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बघत रहा लोकमत मुंबई.